ए चला. अच्छा, म्हणजे और एक दे दो, और एक दे दो.
ठंडा है, ठंडा है.
ना तो बन जाता है, उधर भी एसी है.
त्या निळ्यावाल्या झोळ्या. नमस्ते, Jai Shri Krushna मंडळी. तर फायनली आपण आपल्या गावी पोचलेलो आहोत. बाहेर आम्हाला येता येता थोडासा पाऊस लागलेला आहे. सो आता आम्ही फटाफट आवरून घेतो आणि मग मी तुमच्याशी निवांतपणे गप्पा मारते. चलो. हाय, नमस्ते, Jai Shree Krushna सर्वांना. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मोठ्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गावचा पहिला दिवस. आम्ही आज सकाळच्या गाडीने पनवेलवरून मुंबईला पोचलेलो आहोत. तर खूप छान झाला आजचा प्रवास आमचा. सकाळी सकाळची गाडी होती, 6:30ची गाडी होती, त्याच्यामुळे आम्ही घरी साधारण 4-4:30पर्यंत आम्ही घरी पोचलो आपल्या. आणि मस्त प्रवास झाला, काही त्रास नाही, काही नाही. पावसाने खूप मस्त साथ दिली. सकाळपासून काही गाडीत होतो तेव्हा पाऊस मध्ये मध्ये पडत होता रत्नागिरीच्या दरम्यान, पण नंतर मस्त पावसाने साथ दिलेली. आणि घरी यायच्या वेळेलासुद्धा स्टेशनला उतरल्यानंतरसुद्धा पावसाने मस्त साथ दिलेली. घरी आल्यानंतर मस्त पाऊस पडला, त्याच्यामुळे आता वातावरणसुद्धा मस्त झालेलं आहे.
इथे आमची मस्ती पण आल्याला चालू झालेली आहे. मॅडम फुल ऑन एकदम हाय मोडमध्ये आहेत खेळायच्या. आणि इथलं वातावरण इतकं थंड वातावरण झालं आहे ना, त्याच्यामुळे पायांना म्हणजे विदाऊट चप्पल आपण नाही चालू शकत. डायरेक्ट जमिनीमधून थंडावा शरीरात जातो, त्याच्यामुळे सगळ्यांनी चप्पल घातलेत. तिथे आहे काय? आता वाजलेत संध्याकाळचे 6:45, पण तरी पण बाहेर एवढा उजेड पडला आहे आणि मस्त वातावरण झालं आहे. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यूसुद्धा दाखवते आमच्या घराच्या समोर. आता हां, फायनली मी आधी ते सांगते तुम्हाला, मी माझ्या माहेरी आली आता. 2-3 दिवसानंतर मी माझ्या सासरी जाणार आहे, कारण का मम्मी पप्पांसोबत मी डायरेक्ट आले, त्याच्यामुळे मी आधी माझ्या माहेरी आले आणि मग इथून माझं सासर काही फारसं लांब नाही आहे, जवळच आहे. सो 2-3 दिवसानंतर मी सासरी जाणार आहे. सो मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराच्या इथून बाहेरचा व्ह्यू मस्त दिसतो, कारण का समोर पूर्ण ओपन आहे, काही नाही आहे समोर. मस्त लोकांनी भातशेती केलेली आहे, ती दिसते, हिरवंगार सर्व रान मस्त दिसतंय. तर मी तुम्हाला व्ह्यू नक्की दाखवेन.
भात टाकून मटका एका ठिकाणी हे केला.
काय तुला बघायचं?
तर ते फोंड्याची आता ओळख ती झाली आहे. मटका जोरात चालतो. चांगला आहे आणि ओळख काय आहे नाही.
राहिली उभी किंवा चिकी.
बाकी तब्येत पाणी बरं आहे ना?
तेव्हा तेव्हा.
बाकी रश्मी वगैरे काय येत आहे की? हां, अच्छा. हां.
काय आलं?
नमस्ते, जय श्रीकृष्ण सर्वांना, शुभ सकाळ. तर कट टू डे 2. आज आमचा गावचा दुसरा दिवस आहे. सकाळी सकाळी मस्त लवकर उठून तयारी वगैरे झालेली आहे. कृष्णाईचं पण आवरलेलं आहे, तुम्हाला दाखवते. मी किचनमध्ये आहे म्हटलं तिला किचनमध्ये यायचंच आहे ढवळाढवळ करायला. तर आता तिचा नाश्ता बनवत होते, तिच्यासाठी मस्त राजगिऱ्याची खीर बनवली आज नाश्त्याला. सो ती थंड होईल तोपर्यंत म्हटलं ब्लॉग चालू करूया. सो आज दिवसभरात काय काय करतोय, कुठे जातोय ते तुमच्यासोबत शेअर करते.
हां हां. <laughs> हा हा. नाही, खरंच आहे ते लोकांनी केलं ना.
मस्त ऊन पडलंय सकाळी सकाळी, पाऊस नाही आहे आज सकाळी, रात्री पडलेला पण आता सकाळपासून नाही आहे.
मग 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 हा.
मस्त छानपैकी ऊन पडलंय आणि आम्ही बाहेर बसलोय आमच्या अंगणामध्ये नाश्ता करायला. हो ना कृष्णाई?
मग नाही, बरं, प्रश्नच नाही.
या तुम्ही पण नाश्ता करायला या.
हा, नाही, तरी आपण पण जिथे राहतो.
इथे बघ.
संध्याकाळी ये.
उचललं काय?
मच्छी मार्केट दाखवतो. चला, आपण चाललोय मार्केटमध्ये, बाजारात थोडीशी खरेदी करायला गणपतीसाठीची.
दोन द्या.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? टोमॅटो पाहिजे? कोणता वाला पाहिजे? हा हा पाहिजे टोमॅटो.
अगं टोमॅटो कसं आहे?
ठीक आहे.
ते बघ तू बाबू, हे बघ, हे बघ, काढ तू.
कुठे फुल काढ.
काढ, हे बघ, हे बघ. अरे पडलं मग अजून कुठे बघूया. तिथे चल, तिथे चल, जा, जा, जा. हळू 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 हळू. तिथे बाबू फुलं दिसतं का तुला? तेव्हा जास्वंदीचे फुलं झाली शुभे. ते बघ, ते रेड वाला ते बघ. तुला अजून खालीच उतरतो. त्यातले आपण ढेंगे घालणार होय ना? बघ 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 बघ. एकदा इकडनं खाली पडलेलीस ना? पडशील.
चढ. अजून कुठे?
थांब, सोडते. अजून कुठे?
अजून कुठे चढते?
थांब थांब ना. हो काय, हे बघ काय, इथे काय
दिदू फुल लावते तुला, फुल लावते.
फुलू, हे बघ. तू घाल तेव्हा बाप्पाला इथे घाल. पुढे बघ.
हा,
थांब आता, थांब 2 मिनिटं थांब.
हळूहळू कृष्णाई.
थांब आता, थांब थांब, दमली दमली जरा, थांब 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 थांब, इकडे.
इकडे बशी आहे. आता पळायचं आहे मला.
वारा आला, वारा आला, वारा आला, जोराचा वारा आला. नमस्ते, जय श्रीकृष्ण. चला तर आम्ही चाललो आहे आता बाजारामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. जनरली आम्ही ऑर्डर देऊन ठेवतो आधीपासून आणि मग ती बनवलेली मूर्ती त्याच दिवशी येऊन स्थापना करतो. पण यावर्षी आम्ही ऑर्डर नाही दिलेली आहे. आता आम्ही चाललो आहे बाजारामध्ये रेडीमेड मूर्ती बघायला. तर चला तुम्हालाही दाखवते.
कोणतं स्टँडर्ड? आपण कोणाने छत्री छत्री पण नाही घेतली.
छत्री नाही घेतली ना?
फक्त पकडली. तिथे ना ते निखिल पण पडले गाडीवरनं. तिथे तिकडनं इकडे आले आणि त्या खड्ड्यातच पडले, डोळाच आहे झाला. आम्हाला घेऊ नको आई, आम्हाला घेऊ नको.
काय म्हणजे कलर तरी हा लक्ष्मण नाही ना.
हे बाबा, बाबा, हा बघ. हा बाप्पा बघ, कृष्ण. ती कुठे गेली?
कृष्ण आणि
पण ऑर्डरचा आहे.
सकाळी 4 वाजता, 4 वाजता.
ही ही ही
ही ही बोलतात ताई.
अच्छा, ही काय?
रामाचं, रामाचं, not Ram, रामाचं.
आणि ती एक होती बरं रामामध्ये, ही ही.
ही काय हाती बनवली की डायरेक्ट उभी मूर्ती आहे ना?
हां.
तो एक नंबर गेलेला आहे का?
हो, हे दोन्ही पण गेले आहेत. हा जरा आहे, पण तो तुम्हाला कलर कसा जरा लाईट होता ना.
हा, ती मूर्ती जो कलर जरा तो शेड ह्याची झाली ना जरा.
शेड ती पहिली जी आम्ही मारलेली होती ना, ती कॅन्सल आहे.
त्याला आता चेंज होत नाही ना कलर?
नाही, पूर्ण झाला एकदम.
ती चिंकी बघ, चिंकी, चिक्की चिक्की चिक्की. कशी करते ती? इकडे अरे चिक्की कशी करते? वॉक करते ना, वॉक करते ना चिंकी, कशी करते तू?
काकी, हे बघा, आता तुम्ही बघितलं की ह्या वर्षी ह्या त्याच्यापेक्षा जरा आणि हे विशाल जरा.
मला ते बाजूला कर बेटा.